कळमनुरी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कळमनुरी शहरात वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांची जाहीर सभा झाली. या सभेत त्यांनी आमदार संतोष बांगर यांच्यावर तीव्र शब्दांत टीका करत आव्हान दिले आहे. काय म्हणाले ते ऐका.
बंद पडतायत आणि ह्या परिस्थितीमध्ये आपले आमदार काय करतात? आपले आमदार त्यांचा दंड ठोकतात. आता या दंड ठोकणाऱ्या आमदाराला ठोकून काढण्याची जबाबदारी तुमच्या सर्वांची. एकदा नडून तरी बघा, एकदा नडून तरी बघा. लांब ओरडणारी लोक असतात, ती चावत नाहीत, लक्षात ठेवा. नुसतं दहशत निर्माण करणार, भीती निर्माण करणार. तुम्ही एकदा खेटलात आमदाराला की तो बरोबर पळी घरी जाऊन बसणार, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही नडून बघा. पुढे काय मदत लागली, पोलीस प्रशासनाची लोक आली किंवा त्यांच्या पक्षाची लोक आली तर मला फोन करा, त्यांना बघून घेण्याचं काम हे मी बरोबर करून घेतो.
त्यांनी आपल्या भाषणादरम्यान थेट आमदार संतोष बांगर यांच्यावर निशाणा साधला आणि मतदारांना मोठं आव्हान केलं. सुजात आंबेडकर यांनी आपल्या भाषणातून मतदारांना निर्भीडपणे उभे राहण्याचे आणि आमदारांना निवडणुकीतून धडा शिकवण्याचे स्पष्ट आवाहन केले आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे कळमनुरी नगर परिषद निवडणुकीतील राजकीय वातावरण अधिकच तापले आहे. आता आगामी निवडणुकीत कोणाचा विजय होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.